नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय. आजचे महत्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकवीस मे. आज एकवीस मे चे महत्वाचे घडामोडी आपण चालू केलेले आहे. ठीक आहे, महत्वाचे पाठ प्रत्येक परीक्षेला प्रत्येक उपयुक्त असणारा प्रत्येक घटक आपण पाहतोय. आजचा मित्रांनो पहिला पॉइंट आहे की आज एकवीस मे दहशतवाद विरोधी दिन आहे. लक्षात ठेवा, आज दहशतवाद विरोधी दिन आहे. जागतिक मधमाशी दिन वीस मे होता मित्रांनो, लक्षात ठेवा. तर दहशतवाद विरोधी दिन आज एकवीस मे रोजी आपण साजरा करतो. ठीक आहे मित्रांनो, आज काही मे महिन्याचे महत्वाचे दिवस. एक मे महाराष्ट्र दिन, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टुना दिन, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, चार मे जागतिक अस्थमा दिन, पाच मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिन, दहा मे जागतिक मातृ दिन, बारा मे मद म्हणजे मदर्स डे आणि पंधरा मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. पुढे नेक्स्ट, ठीक आहे, ओके. आज आपल्याला पहिला पॉइंट हा सोळा मे शांततेत एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिन, सतरा मे जागतिक दूरसंचार दिन, अठरा मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आणि वीस मे जागतिक मधमाशी दिन आणि एकवीस मे माहिती आंतरराष्ट्रीय दहशतवाद विरोधी दिन. ठीक आहे, आजचा पहिला पॉइंट पाहायचा मित्रांनो. आज महत्वाचा पार्ट असा आहे की प्रसिद्ध हिंदी लेखक लेखिका मालती जोशी, नाही का, एक हिंदी लेखिका होते मालती जोशी, यांचं निधन झालंय. वयाच्या नव्वद वर्षांनी कर्करोगाने त्यांचं निधन झालेलं आहे. बघितलं तर मराठी हिंदीतील ख्यातनाम लेखिका मालती जोशी नव्वदव्या वर्षी अन्नलिकेच्या अन्ननलिकेच्या कर्करोगामुळे त्यांचं निधन झालं. पद्मश्री त्यांना दोन हजार अठरा मध्ये मिळाला होता. त्यांचे कथक कथाकथन तंत्र तिच्या मौखिक वितरणासाठी उल्लेखनीय होते, जे पारंपरिक महाकाव्य कथाकारांसारखे होते, ज्यांना त्याचे कामांना एक अनोखा आयाम मिळाला. आणि कोक का दर्प आउटसाइडर या तिच्या कथांचे मोठ्या प्रमाणावर कौतुक झाले आणि गुलजार यांनी टेलिव्हिजनसाठी रूपांतरित सुद्धा केले. दोन पॉईंट खूप इम्पॉर्टंट, कोक का दर्प आणि आउट काय आउटसाइडर हे दोन त्यांच्या महत्वाचे कथा होत्या. ठीक आहे, हा पुढे next point, Bank of Maharashtra सध्या अव्वल आहे. आता कशात अव्वल आपण पाहूया, लक्षात ठेवा. बँक ऑफ महाराष्ट्र महाराष्ट्र सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये अव्वल कामगिरी करणारी कंपनी म्हणून उदयास आली आहे. काय आहे, एकूण व्यवसाय आणि ठेवी जमा करण्याचा प्रभावी वाढीचे दर प्रदर्शन केले.
एकूण व्यवसायात पंधरा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के वाढ आणि ठेवीमध्ये पंधरा पॉईंट सहासष्ट टक्के वाढीसह स्टेट बँक ऑफ इंडिया प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले. म्हणजे एक नंबरला बँक ऑफ महाराष्ट्र आहे, दोन नंबरला एस बी आय आणि तीन नंबरला कॅनरा बँक आहे. लक्षात ठेवा. सार्वजनिक क्षेत्रातील बारा बँकांपैकी फक्त चार बँकांनी या कालावधीत ठेवीमध्ये दुहेरी अंक साधले आहेत. म्हणजे बारा सार्वजनिक बँका असतील तर त्या चारच बँका आहेत ज्यांनी पूर्णपणे म्हणजे ठेवीसाठी दुहेरी म्हणजे दोन आकडे टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. आता बघितलं आपण बघितलं तर फर्स्ट आहे बँक ऑफ महाराष्ट्र मित्रांनो, आणि सेकंड नंबरला bank of State Bank of India, लक्षात ठेवा, एस बी आय आपण म्हणतो त्याला, आणि थर्ड बँक आहे कॅनरा बँक आहे. लक्षात ठेवा, कॅनरा बँक आहे. हे तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा, हे आपल्याला महत्वाचं आहे कारण पेपरला विशेष होतात. मग आता बँक ऑफ महाराष्ट्र ही पहिली आहे, खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, महाराष्ट्रासाठी भरपूर इम्पॉर्टंट पार्ट आहे. ठीक आहे. हा, नंदिनी डेअरी हे खूप काही सांगता येतं आपल्याला. नंदिनी डेअरी ही ऍक्च्युली कर्नाटकाची आहे मित्रांनो. ठीक आहे, जिथं सर्व दुधांचे वस्तू बनले जातात, लक्षात ठेवा. नंदिनी डेअरी ही काही आहे, लक्षात असू दे की दुधाची डेअरी आहे. पण काय सांगता येते की टी ट्वेंटी जी क्रिकेट स्पर्धा होते त्या स्कॉटलंडला प्रायोजकत्व करणार आहे, स्कॉटलंडला प्रायोजकत्व करणार आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. स्कॉटलंड क्रिकेट संघाने कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी लोगोने सुशोभित केलेल्या I C C T twenty विश्वचषकाच्या जर्सीचे अनावरण केले आहे. म्हणजे स्कॉटलंडच्या स्कॉटलंडला प्रयोजकता करणार आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, प्रयोजकत्व करणार आहे. एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, कोण? स्कॉटलंड या देशाला, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि नंदिनी ही ऍक्च्युअली कर्नाटकची ही आहे, काय दुधाची कंपनी आहे, परंतु ती संपूर्णपणे सपोर्ट जे करतीये ती स्कॉटलंडला करतीये. आणि खासियत आहे त्यांच्या टी शर्ट वर सुद्धा कन्नडमध्ये आणि इंग्लिशमध्ये नंदिनी डेअरीचं नाव सुद्धा आहे. ठीक आहे. हा, नंदिनी लोगो कर्नाटकातील घरगुती नाव स्कॉटलंड क्रिकेट संघाच्या जर्सीच्या अग्रगण्य आर्मवर इंग्लिश आणि कन्नड या दोन्ही भाषेतील प्रतिनिधित्वासह स्थान अभि अभिमानाने घेते. आणि लक्षात ठेवायची, हे थोडंसं चुकलंय मित्रांनो, पॉईंट वेगळा झालाय. ठीक आहे. हा, प्रतिनिधित्व अभिमान करते म्हणजे काय सांगतं की जर्सीवर इंग्रजी आणि कन्नड दोन्ही भाषेमध्ये त्या नंदिनी दूध डेअरीचं नाव आहे, कारण प्रयोजकता लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, ओके, म्हणजे आपण त्याला एक प्रकारे स्पॉन्सर म्हणतो. ठीक आहे. चल, आता सरिस्का व्याघ्र प्रकल्प है ना, भारताच्या राजस्थान राज्यातील अलवर जिल्ह्यामध्ये आहे. आता काय सांगता येईल, सरिस्का व्याघ्र प्रकल्प हा राजस्थान राज्यातील अलवर जिल्ह्यात. आता हाच का घेतला, काही पॉईंट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. हा, एकोणीशे पंचावन्न मध्ये वन्यजीव राखीव बनले, अठ्याहत्तर मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने पंधरा मे रोजी राजस्थान सरकारला सरिस्का व्याघ्र प्रकल्पापासून एक किलोमीटर पेक्षा कमी अंतरावरील अडुसष्ट खाणी बंद करण्याचा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. म्हणजे ज्या काही सरिस्का ह्या व्याघ्र प्रकल्प आहे याच्या आजूबाजूला अडुसष्ट खाणी आहेत, आणि त्या खाण्या बंद करण्याला बंद करण्यास सर्व सुप्रीम कोर्टाने अधिकार सांगितला, नाही तर आपला जो व्याघ्र प्रकल्प आहे तो संपूर्णपणे नष्ट होईल. त्यासाठी त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला, सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला आणि पूर्णपणे पुन्हा एकदा सांगितलं की अडुसष्ट खाण्या बंद करा, जेणेकरून सरिस्का जे व्याघ्र प्रकल्प राजस्थान राज्यातील अलावर जिल्ह्यात आहे ते सुखरूप राहील. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट पॉइंट. हा निर्णय एकोणीशे नव्वदच्या दशकापासून एक समस्या असलेल्या वाघांच्या महत्वाच्या अधिवासातून बेकायदेशीर खाणकाम रोखण्याच्या मोठ्या प्रयत्नाचा एक भाग आहे. म्हणजे नव्वद पासून हे काम चालू आहे मित्रांनो, नव्वद पासून आपण ते खाणकाम रोखण्याचं काम चालू आहे, पण ते आज सक्सेस झालं. ठीक आहे, न्यायालयाच्या निर्णय एकोणीशे बहात्तरच्या वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत झालाय आणि एकोणीशे शहाऐंशीच्या पर्यावरण संरक्षण कायद्यातील नियमांचा आधार सुद्धा घेतो. या दोन कायद्यानुसार दोन कायद्यानुसार लक्षात ठेवायची गोष्ट आहे की अडुसष्ट खाण्या बंद करण्यास सांगितले आहे. ओके, चल पुढील प्रश्न मित्रांनो. हा, भारतीय नौदलाची जहाजे I N S Delhi, I N S Shakti आणि I N S Kiltan दक्षिण चीन समुद्रातील तणावाच्या पार्श्वभूमीवर फिलिपाईन्स सोबत सागरी सहकार्य आणि मैत्री मजबूत करण्यासाठी मनिला येथे दाखल झाले. म्हणजे काय सांगतो, I N S Delhi, I N S Shakti आणि I N S Kiltan दक्षिण चीन समुद्रातील तणावाच्या पार्श्वभूमीवर फिलिपाईन्स सोबत सागरी सहकार्य आणि मैत्री मजबूत करण्यासाठी मनिला येथे पोहोचले. ठीक आहे, मनिला लक्षात ठेवा, मनिला शहर जर बघितलं तर इथे आहे, लक्षात ठेवा, ऑब्विसली इथे ते पोहोचलेले आहे. ठीक आहे, हा, या भेटीमध्ये फिलिपाईन नौदलासोबत व्यावसायिक देवाणघेवाण, क्रीडा आणि समुदाय पोहोचवणे समाविष्ट आहे, ज्याचा पराकाष्ठा सागरी भागीदारी सरावात होईल. ठीक आहे, आणि फिलिपाईन्सचे राष्ट्रपती कोण आहेत मित्रांनो? बोंगबोंग मार्कोस आणि त्यांचे चलन आहे फिलिपाईन पेसो. लक्षात ठेवा, दोन पॉईंट खूप महत्वाचे आहेत, ते माहिती असावं आपल्याला. ठीक आहे, चल नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, हा हे खूप बेस्ट आहे, एड डिवाइड है ना, खूप पॉइंट महत्वाचा आहे. वयाच्या नव्वद वर्षी, ठीक आहे, पहिले कृष्णवर्णीय अंतराळवीर उमेदवार, सॉरी पहिले कृष्णवीर कृष्णवर्णीय अंतराळवीर एड एड डिवाइड वयाच्या नव्वद वर्षी अंतराळात गेले. ठीक आहे, काय सांगते एड डिवाइड लक्षात ठेवा, अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय अंतराळवीर आहेत जे साठ वर्षांनी ब्ल्यू ओरिजिन रॉकेट मधून अंतराळ प्रवास केला, ज्यांचा सुरुवातीला नासाच्या अंतराळवीर कॉर्प्ससाठी विचार केला गेला. म्हणजे अंतराळात प्रवास करणारे असे नव्वदव्या वर्षाचे पहिले व्यक्ती आणि पहिले कृष्णवर्णीय व्यक्ती आहेत ते. नव्वदव्या वर्षी डिवाइडने ऐतिहासिक उड्डाण करताना पाच इतरांसह वजनी हितेचा अनुभव घेतला, जो अंतराळ आणि वांशिक इतिहासातील एक महत्वपूर्ण क्षण होता. ठीक आहे, मग नव्वदव्या वर्षी सुद्धा एड डिवाइड हे वयाच्या नव्वद वर्षी अंतराळात जाणारा सगळ्यात वृद्ध व्यक्ती असतील आणि पहिले कृष्णवर्णीय व्यक्ती सुद्धा आहे. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट. हा, नासाची स्थापना केव्हा झाली? एकोणतीस जुलै एकोणीशे अठ्ठावन्न. मुख्यालय वॉशिंग्टन डीसी, प्रशासक आहे बिल नेल्सन. ठीक आहे. आता एड डिवाइड जो अमेरिकेचा पहिला कृष्णवर्णीय अंतराळ होता, त्याने एकोणीस मे रोजी जेफ बेझोस यांच्या कंपनी ब्ल्यू ओरिजिनसह अंतराळात ऐतिहासिक सफर केली. हा कार्यक्रम खूप मोठा होता, कारण ते पहिल्यांदा नासाच्या अंतराळ कॉर्प्ससाठी सुचवल्यानंतर साठ वर्षांनी घडला. डिवाइडने अंतराळात उड्डाण करणारे सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून एक नवीन विक्रम केला, ज्यांना काही मिनिटे वजनहीन वाटले आणि ते नव्वद वर्षाचे होते. मित्रांनो, म्हणजे असं सर्वात वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा यांना म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट क्वेश्चन. हा, छत्तीसगडचे आलोक शुक्ला नाही का, पर्यावरण कार्यकर्त्यांनी तळागाळातील प्रयत्नांसाठी गोल्डन मन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस त्यांना मिळाला. मित्रांनो, त्यांना ग्रीन नोबेल पारितोषिक सुद्धा म्हणतात. या पुरस्काराला आलोक शुक्ला यांना मिळालेला आहे. ठीक आहे. छत्तीसगडच्या परिसंस्थेसाठी महत्वपूर्ण असलेल्या हसदेव अरण्य जंगलाचे संरक्षण करण्याच्या त्यांच्या कार्याचा गौरव आहे. कोळसा खाणीच्या धोक्यांना तोंड देत शुक्ला यांनी स्थानिक जमातींना एकत्र केले आणि दोन हजार बावीस मध्ये एकवीस कोळसा खाणीचे लिलाव रद्द करण्यासाठी सरकारवर दबाव आणला आणि त्यात त्यांची संस्था हसदेव अरण्य बचाव संघर्ष समिती या प्रदेशात पर्यावरण संरक्षण चॅम्पियन आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, छत्तीसगडमध्ये जे पर्यावरण कार्यकर्ते कोण आहेत? आलोक शुक्ला यांना गोल्डन मन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाला. ग्रीन नोबेल पारितोषिक म्हणतो आपण त्याला, तो पारितोषिक त्यांना मिळाला, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे काय झालं, जे काही कोळसा आहे त्या खाणींचा लिलाव आणि कोळसा खाण्या बंद व्हावे, जेणेकरून पर्यावरण संरक्षण व्हावं, त्यासाठी या व्यक्तिमत्वाला ग्रीन नोबेल पारितोषिक म्हणजे कोणता पुरस्कार मिळाला? गोल्डन मन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस त्यांना मिळाला. खूप पॉइंट महत्वाचा आहे. ओके, ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, इब्राहिम रायसी है ना यांच्यासह इराणचे परराष्ट्र मंत्री होसेन आमिर है ना अमीर बडोलिव्हियन आणि इतर वरिष्ठ अधिकारी या सर्वांचा घटनेत मृत्यू झाला. मित्रांनो, आपले जे इराणचे अध्यक्ष होते इब्राहिम रायसी यांचा प्लेन क्रॅशमध्ये निधन पावलेले आहेत ते आणि हेलिकॉप्टरने जात होते, लक्षात ठेवा, सॉरी हेली विमान नाही ते हेलिकॉप्टरहून झालंय. देशाच्या उत्तर पश्चिम पर्वतीय भागातील जोल्फामध्ये ते कोसळलं आणि रायसी आणि इतर इतर जण इराणच्या अझरबैजानच्या सीमेवर भेट देऊन परतत असताना ती ही घटना घडली आणि त्यांचं निधन झालेलं आहे. है की नाही? हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे आणि त्यामध्ये प्लस इब्राहिम रायसी आणि इराणचे परराष्ट्रमंत्री होसेन अमीर है ना बडोलिवायन आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सर्वांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, मग ह्याच्यानुसार एक पुढचा पॉईंट सुद्धा येतो. त्यांचा मृत्यू झाल्यानंतर तिथं इराणचे राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी आपण म्हणजे कोणतरी निवड केली जात पाहिजे, त्यासाठी केलेली आहे. पुढचा पॉईंट असा आहे की इब्राहिम रायसी हेलिकॉप्टर अपघातात निधन झाले, ज्यामुळे पहिले उपराष्ट्रपती मोहम्मद मोखबर यांची अंतरिम अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली. सर्वोच्च नेते अली खमोनी यांनी पुष्टी केली. मित्रांनो, मोहम्मद मोखबर यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. ठीक आहे. एक सप्टेंबर एकोणीशे पंचावन्न रोजी जन्मलेल्या मोखबर यांनी खोमानी यांच्याशी जवळचे संबंध आहेत. त्यांनी दोन हजार एकवीस पासून उपाध्यक्षपद भूषवलेले आहे. ते पूर्वी रशिया रशियाशी उच्च प्रोफाईल वाटाघाटीमध्ये सामील होते आणि यू एस आणि ई यू निर्बंधांना तोंड देत स्टेटचे नेतृत्व केले. मित्रांनो, लक्षात ठेवा, म्हणजेच अंतरिम अध्यक्ष म्हणून इराणचे मोहम्मद मोखबर मोखबर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ओके, चल, आयडीएफसी काय सांगताय? आरबीआयने प्रदीप नटराजन यांची आयडीएफसी फर्स्ट बँकेचे पूर्णवेळ संचालक म्हणून तीन वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्तीला मंजुरी दिली आहे. भागधारकांच्या मान्यतेच्या अधीन आहे. आयडीएफसी फर्स्ट बँक ही भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे. ते सीईओ व्ही वैद्यनाथन आहेत. मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र. स्थापना एकोणीशे सत्त्याण्णव. दोन हजार चौदा आरबीआयने आयडीएफसी बँकेला बँकिंग परवाना दिला. मुख्यालय जिनिव्हा, सॉरी, इथं ते चुका झाले थोडेसे दोन तीन पॉईंट. ठीक आहे. हा, तर बघा, मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र, आयडीएफसी लिमिटेड, स्थापना एकोणीशे सत्त्याण्णव आणि दोन हजार चौदा मध्ये आरबीआयने आयडीएफसी ला बँकेला बँकिंग परवाना कायदा दिला आणि त्यानुसार ही आयडीएफसी फर्स्ट बँक ही प्रायव्हेट बँक सुरू झाली, लक्षात ठेवा. आणि सध्या हे सीईओ प्रदीप नटराजन म्हणून त्यांची निवड केली गेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आपले कालचा प्रश्न होता मित्रांनो की अलीकडे दोन हजार चोवीस मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेसाठी संयुक्त राष्ट्रांनी किती अंदाज लावलाय? तर उत्तर होतं सिक्स पॉईंट नाईन पर्सेंट. लक्षात ठेवा, सहा पॉईंट नऊ टक्के आर्थिक व्यवस्थेसाठी राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्रांनी अंदाज लावला आहे की भारताची growth six point nine percent असावी. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे. हा आजचा प्रश्न, मेमरी ऑफ the world हा वाहक म्हणून युनेस्कोने अलीकडेच कोणत्या कादंबरीला मान्यता दिली? तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. सुलतानाचे स्वप्न, जगाचे स्वप्न, प्रेमाचे स्वप्न, वरीलपैकी सर्व. याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं, याचं उत्तर काय असावं. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न. अलीकडे कोणत्या देशाने मालवा इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र यशस्वी चाचणी केली आहे? रशिया, भारत, अमेरिका यापैकी नाही. तर उत्तर आहे रशियाने केली आहे. कोण केली आहे? रशियाने. पुढील प्रश्न, नुकतेच क्रोएशियाचे नवीन पंतप्रधान कोण झाले आहे? ठीक आहे, उत्तर आहे अंद्रेज प्लेनकोविक. अंद्रेज प्लेनकोविक हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडेच डेडलाईनच्या ग्लोबल डिस्टर्बर्स दोन हजार चोवीस यादी समावेश एकमेव भारतीय कोण बनले आहेत? आलिया भट, करिश्मा कपूर, दीपिका पदुकोण, वरील सर्व. तर उत्तर आहे दीपिका पदुकोण हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे जपान आणि कोणत्या देशाने हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांसाठी संयुक्तपणे इंटरसेप्टर्स विकसित करण्याचा करण्याचा करार केलाय? ठीक आहे, अमेरिका, जपान आहे, भारत आहे, रशिया आहे. कोणता देश आहे? जपान आणि कोणत्या देशाने हायपरसोनिक क्षेपणास्त्र संयुक्त इंटरसेप्टर्स विकसित करण्याचा करार केला? तर लक्षात ठेवा, उत्तर आहे भारत. कोण? भारत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या देशाच्या सैन्याला लवकरच इल्गा एस हवाई संरक्षण प्रणाली मिळणार आहे? तर आपला देश, आपला आपला देश कोण? भारत देश. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हा अलीकडे पी एस यू समर्पण पुरस्काराने सन्मानित कोणाला करण्यात आले आहे? तर उत्तर आहे हेमंत खत्री. उत्तर काय आहे? हेमंत खत्री आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. रोजचे मी सहा ते सात, माझं टार्गेट आहे दहा पॉईंट आणि दहा क्वेश्चन हे रोजच्या रोज घ्यायचे, जेणेकरून आपल्या सर्वांना उपयुक्त होईल आणि सगळ्यांना याचा प्रत्येकाला फायदा होईल. मित्रांनो, फक्त आपण सर्वांनी फायदा करून घ्यावा आणि सर्व आपल्या मित्रांना जे कोण असतील त्या सर्वांना हे सगळेचे सगळे पॉईंट आपण म्हणजे आपल्या युट्यूब चॅनल शेअर करावा आणि सगळ्यांना याचा फायदा करून घ्यावा. ठीक आहे, आज आपण सगळे पॉईंट इथे पाहिले, आणखी हळूहळू खूप पॉईंट बघायचे आहेत आपल्याला आणि पुढे पुढे उद्या रोजच्या रोज नवीन नवीन पॉईंट आपण बघतो आणि मी जीकेचे सुद्धा लेक्चर सुरू करणार आहे मित्रांनो लवकरात लवकर. ठीक आहे, ओके, आज इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.